तर या बंदवरून कसे वार पलटवार सुरू आहेत तेही पाहूयात.
आज आम्ही मी स्वतः संविधान चौकामध्ये नागपूरच्या बसणार आहे. आमचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेजी ठाण्यात बसणार आहेत, आमचे बंटी पाटील कोल्हापूरमध्ये बसणार आहेत आणि बाळासाहेब थोरात नगरमध्ये आणि सर्व जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर आम्ही या सरकारचा निषेध करणार आहोत आणि तातडीनं कायदा सुव्यवस्था ही जी कोलमडली आहे ती परत पूर्वपदावर आणण्यासाठी लक्ष द्यावं या मागणीसाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी चेतन सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. चेतन, आपण पाहू शकतो बंद मागे घेतला गेलाय, मात्र महाविकास आघाडी राज्यभर आंदोलन करणार आहेत. तुम्ही सध्या सेना भवनाबाहेर आहात, तिथली काय परिस्थिती आहे, काय वातावरण सध्या पाहायला मिळत आहे?
गौरी, खरं तर उद्धव ठाकरे हे बरोबर अकरा वाजता या सेना भवन येथील चौकामध्ये पोहोचणार आहे. आपण पाहू शकतो तर हा स्टेज आहे, या स्टेजवरून मूक आंदोलन आहे. या आंदोलनाला शिव ठाकरेंच्या शिवसेनेकडून सुरुवात होणार आहे.
हम्म. हम्म.
आपण पाहू शकतो तर जो बॅनर लावण्यात आला आहे या स्टेजला, त्या बॅनरवरच खरं तर बोलका असा निषेध व्यक्त केला आहे. लेखी बाईंवर अत्याचार करणाऱ्यांचा, त्यांना पाठीशी घालणाऱ्या, कायदा सुव्यवस्थेची वाट लावणाऱ्या असंवेदनशील सरकारचा निषेध. खरं तर हे सरकार किती असंवेदनशील आहे हे वारंवार विरोधी पक्षातील नेते हे पत्रकार परिषद असेल किंवा जसं शक्य होईल तसं डिजिटल माध्यम असेल याच्यातून ते वारंवार सांगताना आपल्याला पाहायला मिळत आहे. बदलापूरची घटना असेल, कोल्हापूरची घटना असेल, त्याचबरोबर राज्यातील इतर घटना असतील, या घटना वारंवार होताना आपल्याला पाहायला मिळतं आणि त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा जो प्रश्न आहे तो प्रश्न पुन्हा एकदा उभा राहिलेला आहे आणि यातच महिलांच्या सुरक्षतेचा प्रश्न हा पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आपल्याला पाहायला मिळाला आहे.
हो.
याच अनुषंगाने खरं तर महाराष्ट्र बंदचा आवाज हा महाविकास आघाडीकडून देण्यात आला होता. त्या संदर्भात उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला हा कोणत्या पक्षाचा बंद नसून हा सर्वसामान्य जनतेचा बंद आहे, सगळ्यांनी सामील व्हा असं आवाहन देखील केलं होतं. मात्र न्यायालयाने थेट या बंदला परवानगी न दिल्याने हा हा बंद सगळ्यात पहिला sharad pawar यांनी मागे घेतला. त्यानंतर उद्धव ठाकरे देखील महाविकास आघाडीतील एक मोठा पक्ष असल्याने उद्धव ठाकरेंनी देखील हा बंद मागे घेतला.
हो.
मात्र हा बंद जरी मागे घेतला असला तरी या राज्य सरकारचा निषेध म्हणून सेना भवन जवळ आज मूक आंदोलन करणार आहे.
हम्म.
या आंदोलनादरम्यान उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील, ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रमुख नेते असतील, हे या स्टेजवर पाहायला मिळणार आहे.
हो.
हाताला काळ्या रिबीन आणि तोंडाला काळ्या रिबीन बांधून मूक आंदोलन आज ठाकरेंच्या शिवसेनेकडून शिवसेना भवन इथे करण्यात येणार आहे.
हो.
गौरी.
तर आपण सध्या हे दृश्य पाहतोय ज्या ठिकाणी sharad pawar आणि सुप्रिया सुळे हे आंदोलनस्थळी जाण्यासाठी निघाल्याचं पाहायला मिळतंय. त्यांच्या गाड्यांचा ताफा हा निघालेला आहे. अगदी थोड्याच वेळात ते पुण्यातील आंदोलनस्थळी जातील आणि तिथल्या आंदोलनात सहभागी होणार आहेत. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय.
sharad pawar Pune railway station या परिसरात निघाल्याचं पाहायला मिळते. त्यांचा गाड्यांचा ताफा आपण ही सध्या पाहू शकतोय. तर बंद मागे घेतल्यानंतर आज महाविकास आघाडी हे राज्यभर आंदोलन करणार आहेत. मुंबई, Pune म्हणा किंवा इतर अनेक ठिकाणी महाविकास आघाडीकडून आज आंदोलन केलं जाईल. तर आपण पाहू शकतो sharad pawar पुण्यात बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर आंदोलन करणार अशी माहिती मिळते आणि त्यासाठी ते निघाल्याचं पाहायला मिळतंय. तर दादरहून आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्यासोबत आहे. धनंजय, तुम्ही दादरमध्ये आहात, तिथली काय परिस्थिती आहे, सध्याचं काय वातावरण पाहायला मिळतंय?
गौरी, मी सध्या सेना भवनाच्याच परिसरामध्ये आहे आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर आता थोड्या वेळामध्ये जे आहे ते उद्धव ठाकरे या ठिकाणी येतील आणि या ठिकाणी या मूक आंदोलनाला जे आहे ते सुरुवात होईल.
हम्म, हम्म.
या ठिकाणी आपण जर पाहिलं तर बॅनर जो आहे तो सेना भवनाच्या बाहेर लावण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो. हा सेना भवनाचा संपूर्ण परिसर आहे आणि या ठिकाणी जी घटना या गेल्या एका आठवड्यात पूर्ण महाराष्ट्रात घडली त्याचा एक बोर्ड जो आहे या ठिकाणी बॅनर लावण्यात आला.
हम्म.
त्यामध्ये बदलापूरपासून Pune, Akola, मुंबई, Latur, नाशिक, Pune, नागपूर, Kolhapur अशा विविध ठिकाणी ज्या घटना घडल्या त्या तारखेनुसार या ठिकाणी लिहिण्यात आल्या आहे. ज्याप्रमाणे रा-, राज्यामध्ये ज्या महिलांच्या सुरक्षतेचा प्रश्न जो आहे तो ऐरणीवर आलेला आहे आणि अशातच आता या ठिकाणी जे ठा-, ठाकरे आहेत ते आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आपण जर पाहिलं तर त्यांनी महाराष्ट्र बंदची हाक दिली होती महाविकास आघाडीने, मात्र त्याला परवानगी जी आहे ती नाकारण्यात आली. कोर्टाने सुद्धा त्या सगळ्या संदर्भात आपले म्हणणं मांडलं होतं आणि त्यानंतर त्यांनी बंद मागे घेतला. मात्र आज जर पाहिलं तर निषेध आंदोलनं जी आहेत ती मूक आंदोलनं ही संपूर्ण महाराष्ट्रात महाविकास आघाडीकडून करण्यात येतात. स्टेज जो आहे तो देखील या ठिकाणी महाविकास आघाडीचा आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी उद्धव ठाकरे जे आहे ते थोड्या वेळात येतील आणि या ठिकाणी मूक आंदोलन जे आहे ते सुरू होतील.
हम्म. हो.
या ठिकाणी सगळे महाविकास आघाडीचे पदाधिकारी असतील, त्याचबरोबर ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या प्रमाणात असतील आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त जो आहे तो देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
हम्म, हम्म.
कारण की हा सेना भवनचा महत्त्वाचा परिसर आहे. या ठिकाणाहून शिवाजी पार्क अत्यंत जवळ आहे आणि बरेच मार्ग जे आहेत ते या चौकातून जातात, त्यामुळे या ठिकाणी वाहतूक कोंडी जी आहे ती होण्याची शक्यता आहे.
हम्म.
त्यामुळे या ठिकाणी वाहतूक पोलीस असतील, त्याबरोबर इकडे इतर जे स्थानिक पोलीस आहेत त्यांचा फौजफाटा आपल्याला पाहायला मिळतो.
हो.
राज्य राखीव द जे दल आहे ते देखील या ठिकाणी समोर असलेलं आपल्याला उभं असलेलं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे अतिरिक्त फौजफाटा जो आहे तो देखील या ठिकाणी मागवण्यात आलेला आहे.
हम्म.
त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो पोलिसांकडून सांभाळण्यात येतोय. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून देखील जोरदार तयारी करण्यात आलेली आहे. काळ्या फिती बांधून जे आहे हे आंदोलन, मूक आंदोलन जे आहे ते आज केलं जाणार आहे.
हो.
ज्या घटना महाराष्ट्रामध्ये घडतायत, मुलींवर अत्याचार होतात, त्यावर कुठेतरी कडक का कठोर नियम बनले पाहिजेत.
नक्कीच धनंजय, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तर आज